तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथ नगरपालिकेत तब्बल 100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून कामं न करताच बिलं काढण्यात आल्याचा खळबळजनक आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी केला आहे. तर असे प्रकार आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करू, अशी प्रतिक्रिया अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी दिली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी आज अंबरनाथ नगरपालिकेत येऊन मुख्याधिकारी आणि अन्य अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी अंबरनाथ नगरपालिकेत खोटी कामं दाखवून खोटी बिलं काढली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. अशा प्रकारे अंबरनाथ पालिकेत आत्तापर्यंत तब्बल 100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. याबाबत काही कामांची खोटी बिलं देखील त्यांनी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांना दाखवली. तसेच प्रत्यक्षात ही कामं झालेलीच नसल्याचा दावाही त्यांनी केला आहे. या सगळ्याबाबत पालिका प्रशासनाने लवकरात लवकर भूमिका घ्यावी आणि संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल, असा इशारा महेश तपासे यांनी दिलाय. यावर मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी चौकशीचे आदेश दिले असून जे अधिकारी यात दोषी आढळतील त्यांच्यावर थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, अशी प्रतिक्रिया रसाळ यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमचा हा स्पष्ट आरोप आहे की अंबरनाथ नगर परिषदेमध्ये जवळपास 100 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. बिलं काढली गेली, काम झालेलं नाही. एकच रस्त्याचं उलटं सुलटं नाव घेऊन त्या ठिकाणी आरोप म्हणजे वर्क ऑर्डर काढण्यात आली, टेक्निकल सँक्शन करण्यात आलं आणि खोटी बिलं काढली, असं हे अंबरनाथचेच नागरिक सांगत आहेत. त्यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना याच्या आधी पत्र दिलं, परंतु काहीच कारवाई झालेली नाही आणि ह्या कारवाई व्हावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही मुख्याधिकारी रसाळ साहेबांनाच भेटलो. त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. पहिली कारवाई त्यांनी करावी, अन्यथा आम्ही अँटी करप्शन आणि एन्फोर्समेंट डायरेक्टरेट यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करून, कारण गंभीर प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे.
आज महेश तपासे साहेबांनी आज भेटीची वेळ घेतलेली होती आणि त्यांच्याबरोबर शहरातले त्यांचे पदाधिकारी शिष्टमंडळ काही मागण्यांसाठी भेटीला आलेलं होतं आणि त्यांच्या मागण्यांच्यावर सकारात्मक चर्चा झाली. काही लोकांनी तक्रारी केलेल्या होत्या की काही कामांची बिलं ही काम न करताच काढलेली आहेत. अशा कामांची यादी तक्रारदाराकडून मी घेतलेली आहे आणि या कामांच्या MB check करून तक्रारदारांना मी स्वतः ऑफिसला बोलवलेलं आहे आणि प्रत्येक कामनिहाय MB आणि फाईल चेक करून जर कोण दोषी आढळलं तर दोषींच्यावर निश्चितच कारवाई करेल, फौजदारी गुन्हा दाखल करेल, अशी सूचना केलेली आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.